अ, रिक्त असलेले तर तरुण चेहरा म्हणून तुम्हाला संधी मिळेल का? मागे देखील आपण अनेक वेळेस चर्चेमध्ये होतो.
देहूरोड एक बावन्न हजार लोकसंख्या असलेलं शहर आहे. छत्तीस हजार मतदान या शहरामध्ये आहे. शहराचा कार्य कार्यभार कधी कधी चांगला, कधी विचित्र प्रकारे चालू असतो, कारण देहूरोड शहरामध्ये योग्य तो फंड अवेलेबल नसल्यामुळे खूप तांत्रिक म्हणा, फायनान्शियल अडचणी आहेत. काही लोकांचे पगार सुद्धा होत नाहीये. गेले तीन वर्षापासून प्रशासक म्हणून पानसरे साहेब कार्यरत त्या शहरामध्ये आहेत. नुकताच दोन दिवसापूर्वी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय, तो अजून पक्षाकडून स्वीकारला गेलेला नाहीये. त्यानंतर नक्कीच जर त्यांचा राजीनामा स्वीकारला तर नवीन प्रशासक बसण्यासाठी नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल असं आम्हाला वाटतं.
आपण खासदार श्रीरंग आप्पा यांच्या निकटवर्तीय म्हणून शहराला परिचित आहात. नक्कीच आपण तुम्हाला संधी देतील का तरुण तडफदार चेहरा म्हणून?
नाही, तसं नाहीये. प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी असते, कॅपेबल लागतो. शहर चालवणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. प्रत्येक नेता असून दे, तो पहिल्यांदा पाहतो की त्या माणसाची कॅपॅसिटी केवढी आहे, तो शहर चांगल्या प्रकारे चालू शकतो का नाही, पक्षाला न्याय देऊ शकतो का नाही, लोकांना न्याय देऊ शकतो का नाही, प्रशासनाला न्याय देऊ शकतो नाही. अशा प्रकारे माणसाला इथं निवडावं लागेल ज्याला कमीत कमी लोकांची जाणीव असेल, कामाची जाणीव असेल, शहरामध्ये किती नाले, किती गटर्सचे प्रॉब्लेम चालू आहेत, रोडचे प्रॉब्लेम्स आहे, या ज्याचा अभ्यास असेल अशा एक चांगल्या युवकाला किंवा एक भांडण करून, सेंट्रल गव्हर्नमेंट करून भांडणं करून आपल्या शहरासाठी, आपल्या गावासाठी जो फंड आणेल अशा एका कार्यकर्त्याची प्रशासन म्हणून तिकडे गरज आहे.
तर मग, अ, नेहमी तुम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून कोळी समाजासाठी आक्रमक भूमिका घेऊन त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहता. मग ते तुमच्या आंदोलनाची याची दखल घेऊन देखील तुम्हाला प्रशासक नियुक्त करता येऊ शकतो?
नक्कीच कोळी समाज हा मी त्या समाजाचा माणूस आहे, मी त्याचं नेतृत्व करतो, तो पाठ वेगळा आहे आणि प्रशासक हा शहराचा पाठ वेगळा आहे. मी कोळी समाजाचं काम पूर्ण महाराष्ट्रभर करत असतो, तर माझा समाज कमीत कमी लाखोच्या संख्येने समाज आहे, खूप चांगला समाज आहे. त्याला न्यायासाठी, हक्कासाठी आम्ही सर्व आमचे सहकारी मित्रमंडळी असेल, पदाधिकारी असेल, आमच्या समाजाचे ज्येष्ठ नेते असेल, यांच्या मार्गावर मी नेहमीच कार्यरत असतो. पण जेव्हा शहराची गोष्ट येईल, माझ्या शहरामध्ये एटी पर्सेंट स्लम एरिया आहे. शहरामध्ये अनेक अनेक असे प्रश्न आहेत की आम्ही पालिका ना पालिका आहे ना आमचं ग्रामपंचायत आहे, आम्ही पडतो कॅन्टोन्मेंटमध्ये. कॅन्टोन्मेंट असल्यामुळे पगारला अडचण आहे. देहूरोड शहरामध्ये गेले दोन वर्षापासून टॅक्सेस बंद आहे, ऑक्ट्रॉय बंद आहे. त्याच्यामुळे आम्हाला चोवीस कोटी रुपयाचा जो रेनोव्हेशन जो व्हायचा त्याच्या मागे आम्ही आमचा पगार करायचो, ते सुद्धा दोन वर्षापासून बंद आहे. आज मावळचे लोकप्रिय खासदार, कार्यरत खासदार श्रीरंग आप्पा बारणे असतील व आमदार सुनील अण्णा शेळके असतील, यांचे खूप सहकार्य आमच्या शहराला लाभतं की यांच्या फंडातून जे आम्हाला जे पैसे भेटतात त्यातून रस्ते, लाईट, काही टाक्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, मंदिर, विहार असेल, मस्जिद असेल, अशी कामं आमच्या या खासदार आमदार फंडातून जी चालू तेवढीच आमची कामं चालू आहे. वैयक्तिक आमच्या कॅन्टोन्मेंटकडे कुठला फंड नाहीये. म्हणून मी अनेक वर्षे मी पाठपुरावा करत होतो की देहूरोड शहर जर छप्पन हजार लोकसंख्या, बावन्न हजार लोकसंख्या गेली असेल तर आमच्या शहराला तुम्ही एक नगर परिषदेचा दर्जा द्यावा. नेहमी याची विनंती मी मुख्यमंत्र्यांना नेहमी वारंवार करत असतो. जर देहूरोड शहरामध्ये जर नगर परिषद झाली असती तर हा प्रश्न उद्भवत नसता. जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा फंड आला असता तर आम्हालाच योग्य ते पैसे मिळाले असतं आणि आमचं काम सुरळीत चाललं असतं. आमचं दुर्दैव की आम्ही कॅन्टोन्मेंटमध्ये आज जर कॅन्टोन्मेंटमध्ये जर आम्ही राहतोय तर फंड येत नसेल तर डेव्हलपमेंटसाठी आम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटला भांडावं लागेल. तिथून जास्तीत जास्त पैसे आणून आम्हाला आमच्या देहूरोड शहराचं कार्य आम्हाला करावं लागेल.
सागर लांडे हे देहूरोड शहराशी एकनिष्ठ राहिलेले आहेत, कारण की शहरातल्या सर्व समस्या सागर लांगे यांना माहिती आहेत. प्रत्येक समस्यासाठी सागर लांगे आक्रमक भूमिका घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी व निधी मिळवण्यासाठी लढत असतात. या सगळ्या कार्याची दखल घेऊन हाजीभाई तुम्हाला प्रशासक म्हणून नेमावं असा प्रस्ताव पुढे पाठवतील का?
हा प्रश्न स्थानिक लेवलचा विषय आहे. मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंगआप्पा बारणे असतील, माजी नेते हाजी अरफात शेख असतील, मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके असतील, मा पिंपरीचे आमदार अण्णासाहेब बनसोडे असतील, त्याचप्रमाणे आमचे बाळूभाऊ भेगडे आमदार माजी मंत्री असतील, माझ्या सर्वांशी खूप जिव्हाळ्याची मैत्रीचे संबंध आहेत. नक्कीच सर्व मिळून माझ्या छोट्या कार्यकर्त्याला मी इतके वर्ष काम केलं आहे त्याची पावती म्हणून, न्याय म्हणून नक्कीच मला कुठे ना कुठे बसवायचा ते प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती सुद्धा तुमच्या मार्फत करेल.
जर तुम्हाला प्रशासक म्हणून नेमण्यात आलं तर पहिलं कार्याचं पाऊल काय असेल?
सगळ्यात पहिले पाहिजे जे धुळे शहरामध्ये जो इन्कम जो टोटल तुमचा बंद झालेला आहे त्याच्यावर आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट राबवू की शहरामध्ये जास्तीत जास्त आम्ही कसे पैसे आणू शकतो. शहराला जर डेव्हलप करत असेल तर पैशाची आवश्यकता असते. जास्तीत जास्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटला भांडणं करून जितकं होऊ शकेल आम्ही फंड खाली आणण्याचा प्रयत्न करू खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे शहरामध्ये तुम्ही बघा, आमच्या देहूरोड शहरामध्ये इतिहास आहे. मी कॉलेजला जेव्हा जायचो तेव्हा सात पाचची लोकल, आठ दहाची लोकल असेल, नववीची लोकल असेल, अकरावीची लोकल असेल, साडेबाराची लोकल असेल, तीन वीसची लोकल असेल, इन किंवा आउट, पुण्याला जाणारी किंवा येणारी हे लोकल तुम्ही सत्तर टक्के लोकल आमच्या शहरातच भरते आणि शहरातच खाली होते. याचा अर्थ रेल्वेवर सगळ्यात जास्ती भार असेल तर आमच्या देहूरोड शहराचा आहे. तर नक्कीच आम्ही विनंती करेल की जे मेट्रो तुम्ही जर निगडी चिंचवडपर्यंत आणली, चिंचवड मेट्रो तुम्ही देहूरोडपर्यंत आणली, तीच मेट्रो जर तुम्ही देहूरोड शहरापर्यंत आणली तर आमच्या लोकांचं खूप भलं होईल आणि मेट्रोला सुद्धा चांगलं आमच्याकडून इन्कम होईल. अशी नक्की यासाठी प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचप्रमाणे शहरामध्ये चांगले गार्डन्स नाही, गार्डन्सचे प्रयत्न करू. एक चांगलं स्मारक, मी महाराजांचं स्मारक बांधण्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न करत आहे. एक चार गुंठे जागात एक चांगलं महाराजांचं आम्ही स्मारक बांधू. शहरामध्ये विविध समस्या आहे, कुठे आमचे डम्पिंगचे चांगले आमच्याकडे ग्राउंड नाहीये ते करू, पाण्याचे चांगले फिल्ट्रेशन वाढू आणि अनलिगल कनेक्शन पाण्याचे जे बंद आहे, नवीन नवीन लिगल लोकांचे पाण्याचे कनेक्शन आम्ही लिगल करून देऊ. लाईटीचे अनेक संख्या प्रश्न आहेत की लाईटी आमच्या वरून तारेचे पोल्स गेलेत, आम्ही वीस टक्के पोल आमचे अंडरग्राऊंड झाले जे जे स्कीम्स आहे स्लम एरियामध्ये सुद्धा आम्ही अंडरग्राऊंड लाईनीचे प्रोजेक्ट लावू, चांगले राईट रस्ते, पाणी व्यवस्थित द्यायचा प्रयत्न करू. शहरात मोठा प्रश्न आरोग्याच्या, आमच्या शहरामध्ये चांगलं हॉस्पिटल बांधण्याचं काम आम्ही शहरात नक्कीच राबवू.
ह्या विषयाच्या अनुषंगाने आपण खासदार साहेबांची भेट घेणार आहात.
नक्कीच माझे ते दैवत आहे श्रीरंगप्पा बारणे, हाजी अरफात शेख हे माझे दैवत आहे. मी नक्कीच दैवताला साकडे घालेल की जर प्रशासक जर बदली होत असेल तर माझ्या किंवा युवकाला किंवा संधी मिळावी, संधीचं सोनं करायचं काम हा सागर लांगे नक्की करेल. चालेल, काही पाठवलं केलं, भरपूर बोललो.